छत्रपतींच्या पाऊलखुणा या सिरीजची सुरुवात ही दुर्गश्री शिवनेरीपासून केली. मागील 3 भागांमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी अनुभवल्या, ज्यामध्ये सगळ्यात पहिले तर होतं साखळदंडाच्या मार्गाने वर येणं, तिथल्या लेण्या बघणं. त्यानंतर गडावर आल्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण शिवजन्मभूमीची इमारत बघितली, शिवकुंज इमारत बघितली आणि गडावर इतरही काही इमारती आहेत त्यांची माहिती जाणून घेतली. तिसऱ्या भागात आपण शिवाई देवी मंदिराकडे गेलो, तिथून आपण दक्षिणेकडील सगळ्या लेण्या बघितल्या. आता गडाचा सर्वात मुख्य मार्ग म्हणजे 7 दरवाजांचा मार्ग. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो जाणून घेणार आहोत. चला आता शिवनेरीचा हा आपला शेवटचा भाग आहे. तुम्हाला आता मी गडाचा जो पायथा आहे जिथं पार्किंग आहे तिथे दिसतोय. तुम्ही म्हणाल आता वरतून खाली कसा आला, तर हा दुसऱ्यांदा पुन्हा मी रेकॉर्ड करतोय. एवढा जो पायरी मार्ग आहे, तुम्ही शक्यतो जेव्हा किल्ल्यावर याल तेव्हा याच पायरी मार्गाने वर जाणार आहात, त्यामुळे हा आपण आता रेकॉर्ड करायचा प्रयत्न करतोय. आता मी माझ्या पार्किंगच्या ठिकाणी उभा आहे. आता गाडी माझी मागे लावली दिसते तुम्हाला. आपण लास्ट टाइम आलो होतो तेव्हा महालक्ष्मी लॉन्चच्या तिथे गाडी लावली होती. आता शिवाई देवी मंदिर यांच्या ट्रस्टचं इथे पार्किंग आहे. 20 रुपये तुम्हाला टू व्हीलरचे द्यावे लागत आहे. आता इथून आपण डायरेक्टली महाद्वाराच्या तिथे भेटूयात. चला, मागे एका ठिकाणी पर्यटकांची एंट्री तुम्ही केली, तिथून पुढे आता आपण गडावरती मार्गस्थ होतोय. हा गडाचा पायरी मार्ग आहे. इथे तुम्हाला शिवनेरी किल्ल्याचं जुनं स्वरूप आणि आत्ता कसं दिसतंय ते सगळं काही इन्फॉर्मेशन दिली आहे. इथला जो परिसर आहे, इथून जो मी चाललोय आता पाठीमागच्या बाजूला तुम्ही बघाल तर गुलमोहराच्या फुलांनी अगदी फुलून गेलाय. चला आता पुढे महादरवाजापाशी भेटतो तुम्हाला. आपण आता पोहोचलोय गडाचं पहिलं द्वार महाद्वार, त्याला महादरवाजा म्हणून देखील ओळखलं जातं. आता तुम्हाला माझ्या पाठीमागे जी शैली दिसते, बांधकाम शैली, ती मराठा स्थापत्य शैली आहे. मराठा स्थापत्य शैली कसं तर शिवनेरी हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तर स्वराज्यामध्ये नव्हता, परंतु ज्यावेळी बाजीराव पेशवे आले त्या काळात हा किल्ला आपल्याकडे आला. त्यावेळी म्हणजे बाजीराव पेशवे किंवा पेशव्यांच्या काळामध्ये म्हणू शकता हा दरवाजा बांधण्यात आला. आता गडावरती एकूण 7 दरवाजे आहेत. तसे शिवाई देवीचा जो दरवाजा आहे तो पकडून 8 दरवाजे आहेत, परंतु मुख्य 7 दरवाजांची वाट आहे. त्यातला हा पहिला दरवाजा आणि सगळ्यात नवीन दरवाजा याला तुम्ही म्हणू शकता. आता ज्यावेळी तुम्ही शिवनेरी, रायगड, राजगड या किल्ल्यांवरती प्रवेश करता तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, हे किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेत. आपण गडपूजन तर करू शकतो, परंतु त्यासोबतच ज्यावेळेस तुम्ही प्रवेश करणार आहात तेव्हा एकदा चरणाचं या दरवाजाचं दर्शन घ्या आणि त्यानंतरच पुढे चला.
आता तुम्हाला दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर जे दिसतंय ते देवड्या आहेत पहारेकऱ्यांच्या. साधारणतः मी आतमध्ये बसेल एवढ्या उंचीची ही देवडी आहे. आणि हा जो दरवाजा दिसतोय तो सध्याच्या काळात बांधलेला आहे, परंतु त्याचं जे पुरातत्व आहे, जे अंकुचीदार खिळे असतात ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय, आत्ता बसवलेलं असलं तरी. आणि या दरवाजाच्या पाठीमागे इथे आडसर लावण्यासाठी जागा देखील तुम्हाला दिसते. आता दरवाजातून जेव्हा मी आतमध्ये येतोय तेव्हा तुम्हाला या दरवाजाच्या वरती जाण्यासाठी देखील जागा दिसेल. ही जी वाट आहे ती वर जाते. चला आता वर जाऊन बघूयात आपण. दिसतंय तुम्हाला या बाजूला एक बुरुज आहे दरवाजाचा हा, आणि हा दुसरा बुरुज. आता या दरवाजाला सुरक्षित करण्यासाठी ही तटबंदी वरती डोंगराच्या कातळापर्यंत, तिथे कातळ आहे समोर, तिथपर्यंत भिडवलेली आहे. आणि तिथे पण छोटीशी जागा दिसते, कदाचित पाण्याचं छोटंसं टाकं तिथे असावं. आता आपण पुढच्या दरवाजाकडे जाऊयात. गडाच्या आता आपण दुसऱ्या दरवाजात आलोय. हा आहे गणेश दरवाजा. आता गणेश दरवाजाची जर रचना बघितली तर ही थोडीशी यादव काळातील आहे. काय यादव काळातील आहे त्याचं कारण पण सांगतो मी तुम्हाला. इथे वरच्या बाजूला तुम्हाला शरभ शिल्प दिसतंय. हे एक शरभ शिल्प आहे आणि त्या बाजूला एक आहे. आता हे शरभ शिल्प काय आहे हे पण पुढे सांगतो, परंतु हा जो शरभ प्राणी आहे ना, त्याच्या पायामध्ये पुढे वाघासारखा एक प्राणी दिसतोय, बरोबर. आणि आता या बाजूला तुम्हाला काय दिसतंय, शरभाच्या पुढच्या पायामध्ये गंडभेरुड आहे. गंडभेरुड म्हणजे काय असतं तर दोन तोंडावाला जो गरुड असतो त्याला गंडभेरुड म्हणतात. आता ही गंडभेरुड ही रचना कुठे आहे तर सध्या जे KSRTC आहे, कर्नाटकाचं जे स्टेट टुरिझम आहे, त्यांचा जो लोगो आहे त्यामध्ये तुम्हाला गंडभेरुड बघायला मिळेल. हत्ती तुम्हाला शरभाच्या पायाखाली दिसतंय, याच्यामध्ये द्विशरभ प्लस एक गंडभेरुड या शरभाच्या पायाखाली आहे. आता हे केंद्रस्थानी जे तुम्हाला दिसतंय ते गोमुख असावं असं जरी वाटतं, कारण जर गजमुख असेल तर त्याचं जे कानाचं स्ट्रक्चर ते मोठं असतं, परंतु हे गोमुख आहे असं तरी वाटतंय. आता आपण दरवाजातून आत प्रवेश करूयात. हा जो दरवाजा आहे हा पण आत्ताच्या काळात बसवलेला आहे, लगेच त्याच्या बांधणीवरून समजून येतं. आता या दरवाजाच्या वर जाण्यासाठी या छोट्याशा पायऱ्यांची रचना आहे. या दरवाजाच्या वर नक्की जायला पाहिजे का ते मी सांगतो पुढे. चला, आता इथून जाताना खूप छोटीशी वाट आहे, निमोटी वाट आहे. तुम्ही जर रोडविल राणे प्रथमेश दादाची व्हिडिओ बघितली असेल तर तुम्हाला त्याचा अर्थ कळेल की नक्की काय का ही वाट एवढी छोटी आहे. आता या बाजूला मी जिथे उभा आहे हा बुरुज आहे, इथून तुम्हाला सर्व परिसर दिसतोय, पुढचे दरवाजे देखील दिसत आहे. महादरवाजा तर इथून दिसत नाहीये, गडाची तटबंदी वर आहे. आता चला आपण इथून थोडंसं वर जाऊयात.
जागेची कमतरता जेव्हा दरवाजाला असते तेव्हा या दरवाजाचा एक बुरुज तर इकडे आहे, पण जो दुसरा बुरुज आहे तो वरच्या बाजूला डोंगरावर बांधण्यात आलाय. त्याला पहारेकऱ्यांच्या जंग्या वगैरे आहे आणि तिथपर्यंत जाण्यासाठी पायऱ्यांची वाट आहे. आता इथून आपण गडाच्या तिसऱ्या दरवाजाकडे जातोय. आता शिवनेरीवर शेजारी शेजारी असलेले हे दोन मुख्य दरवाजे, कदाचित लोक याला एकच दरवाजा कन्सिडर करतात, परंतु हा जो बाहेरचा आहे तुटलेल्या अवस्थेतला, हा आहे परवानगी दरवाजा. आता मी तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. या तिसऱ्या परवानगी दरवाजावरती तुम्हाला शरभ शिल्प बघायला मिळतं. आता मी मगाशी बोललो होतो की शरभ म्हणजे काय, ही रचना मी तुम्हाला एक्सप्लेन करतो नक्की काय आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला शरभ शिल्प दिसतंय. आता आपण शरभ काय आहे हे जाणून घेऊयात थोडंसं. तुम्हाला हिरण्यकश्यपू आणि भक्त प्रल्हाद यांची स्टोरी माहीतच असेल. आता स्टोरी म्हणण्यापेक्षा आख्यायिका म्हणूयात आपण त्याला. या आख्यायिकेमध्ये हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी भक्त प्रल्हादाने जेव्हा विनवणी केली तेव्हा विष्णूने नरसिंहाचा अवतार घेतला. नरसिंह अवतारामध्ये काय होतं की अर्ध शरीर मनुष्य, अर्ध शरीर सिंह होता वरच्या बाजूला. आता नरसिंह अवतार घेतला, हिरण्यकश्यपूचा वध देखील झाला, परंतु पुढच्या काळामध्ये जो नरसिंह होता त्याला रोखण्यासाठी, त्याच्या क्रोधाला रोखण्यासाठी भगवान शंकरांना एक अवतार घ्यावा लागला, तो म्हणजे शरभ. आता शरभामध्ये काय दिसतं पहिले तर तुम्हाला पाठीमागे दिसतंय एखाद्या प्राण्याची बॉडी असेल आणि त्याला पुढच्या बाजूला कुठल्याही दुसऱ्या प्राण्याचं शिर असतं. आता इथे बॉडी नॉर्मल प्राण्याची आहे, पुढच्या बाजूला वाघासारखं शिर तुम्हाला दिसतंय. कधी कधी या शरभ शिल्पामध्ये तुम्हाला सिंहाचं इतरही प्राण्यांचे शिर म्हणजे मुख बघायला मिळतात. आता तुम्हाला याशिवाय एखादी आणखी डेफिनेशन शरभाची माहीत असेल, शरभ काय असतं हे माहीत असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला आता याच्या शेजारीच पुढचा दरवाजा आहे, तर मी कॅमेरा कंटिन्यू करतोय. हे बघा, इथे थोडीशी बसण्यासाठी जागा, पहारेकऱ्यांची जागा म्हणू शकता. हा जो दिसतोय तुम्हाला तो आहे पिराचा दरवाजा. आता पिराचा दरवाजा थोडासा नावावरून आणि याची जी बांधकाम शैली आहे त्यावरून हे कळतं की हे बहामनी सत्तेतील बांधकाम असावं. याची जी कमानी रचना आहे ती बहामनी सत्तेमध्ये आपल्याला बघायला मिळते. आता इथून थोडंसं आतमध्ये येऊयात आपण. आता भव्य दिव्यता काय होती बहामनी सत्तेची, पुढेही ती भव्य दिव्यता होती, पण पुढील काळामध्ये भव्य दिव्यता कमी होत गेली असं म्हणू शकता. हे पहारेकऱ्यांची देवडी बघा किती मोठी आहे आणि या बाजूने देखील. आता आपण पिराचा चौथा दरवाजा बघितला. इथून पुढे झाडांच्या सहवासामध्ये अगदी ऊन जरी असेल कडक तरी इथे दाट सावली असते. मी भरपूर वेळा एक्सपिरियन्स केलाय. आता आपण इथून पुढे पाचव्या दरवाजाकडे जातोय, जो आहे हत्ती दरवाजा.
गडावरती ज्यावेळेस तुम्ही पुढे येताय चौथ्या दरवाजातून तुम्हाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था इथे केलेली आहे. त्यामुळे खालच्या बाजूला तुम्हाला भरपूर वेळा पोस्टर दिसेल की तुम्ही प्लास्टिकच्या बाटल्या वर घेऊन जाणं टाळा, त्यासाठीच गडावरती पाण्याची व्यवस्था आहे आणि थंडगार पाणी असतं. हत्ती दरवाजाकडे मी चाललोय. मला रस्त्यामध्ये दोन वाटा दिसतील. ही जी डाव्या बाजून जाणारी वाट आहे ती सध्या बांधली आहे आणि ही जी वाट आहे ती जुन्या काळातली पायऱ्यांचा मार्ग आहे, कातळ कोरीव आहे. आता आपण या जुन्या वाटेनेच पुढे जाऊयात आणि पुढे जाऊन हे दोनही रस्ते एकाच ठिकाणी येतात, त्यामुळे तुम्हाला जिकडून सोयीस्कर वाटेल तिकडून तुम्ही जाऊ शकता आणि इतकं अवघड पण नाही आहे. गडाच्या पाचव्या दरवाजात म्हणजे हत्ती दरवाजात आपण येतोय. वाट बघा तुम्ही, त्या बाजूने खालून आले, इथे एक वळसा भेटतो, परत समोरच्या बाजूला गेलं तरी तुम्हाला दरवाजा दिसणार नाही. आता इथून एक उजव्या बाजूला आपल्याला वळण घेतलं की मग समोर दिसतो तो हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजा या नावावरून तुम्हाला कळतं की हत्तीच्या सोंडेसारखा रायगडावर तुम्ही बघता गोमुखी द्वार, तशा प्रकारची याची रचना आहे. आणि या दरवाजाचं एक वैशिष्ट्य आहे, ते आज जाऊन दाखवतो मी तुम्हाला. चला, प्रवेशद्वारातून मी आतमध्ये जातोय तर तुम्हाला या दरवाजाकडे बघून एक कळेल की हा त्या काळातील असावा किंवा पुरातन आहे, हे नक्कीच सिद्ध होत आहे. याचे गज समोरून लावलेले ते अंकुशदार खिळे, इकडच्या बाजूनेही छोटासा दिंडी दरवाजा जो आतापर्यंत आपल्याला मागच्या एकाही दरवाजात बघायला नाही मिळाला, तर तो हा हत्ती दरवाजाला आहे. आतमध्ये आल्यानंतर पहारेकऱ्यांच्या भव्य दिव्य अशा देवड्या आहेत. आणि आपण बाकीचे दरवाजे बघितलेत, बाकी दरवाजांमध्ये तुम्हाला काय दिसलं, तुम्ही प्रवेश करता दरवाजातून आणि सरळ सरळ पुढे वाट आहे. पण हा हत्ती दरवाजा इतका महत्त्वाचा आहे की इथून पुढे जाणारी वाट तुम्ही बघू शकता, सरळ जाऊन अगदी कातळाला भेटते. तुम्हाला एक तर डाव्या बाजूला जाणारी वाट आहे किंवा उजव्या बाजूला जाणारी वाट आहे. डाव्या बाजूला जाणारी वाट काय करते तर इकडे पुढे कातळातून पुढे गेलं की तुम्हाला पाण्याचे टाके बघायला मिळतील आणि ही वाट उजव्या बाजूची, इकडे तुम्ही मुख्य किल्ल्याकडे जाता. तर आपण या वाटेने पुढे जाऊयात. मागच्या वेळी इथली एक व्हिडिओ माझ्याकडे आहे की नाही माहीत नाही, मी तुम्हाला ती टाकेल जर भेटली तर. हां, जाऊ द्या तिला, जाऊ द्या. इथून ही जी वाट जाते सरळ वरच्या बाजूला, ही वाट गडाकडे जाते, शिवजन्मभूमीकडे जाते सरळ. मात्र ही जी खालच्या बाजून जाणारी वाट आहे तुम्हाला तिथे बोर्डही दिसेल आणि इथे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या पुरातत्व विभागाचा देखील बोर्ड आहे. या वाटेने तुम्ही शिवाई देवीकडे जाऊ शकता. शिवाई मातेचं मंदिर आहे, पुढे बौद्ध लेण्या आहेत. तो भाग आपण मागच्या पार्टमध्ये बघितलाच आहे. आता या पार्टमध्ये आपण शिवाई माता मंदिराकडे न जाता आपण सरळ गडाकडे वरच्या बाजूला जाऊयात. तुम्ही शिवाई माता मंदिराकडे गेले, तिथून थोडंसं मागे आल्यानंतर देखील तुम्हाला वर याच वाटेला मिळणारी एक वाट लागते. चला आता आता अनेकांना प्रश्न पडेल की शिवनेरी किल्ल्यावर तुम्ही जेव्हा येता ना तेव्हा तुम्हाला अशा जाळ्या मारलेल्या दिसतील लोखंडी. तर हे काय आहे, ते सगळे पाण्याची टाकी आहेत. इथून पुढे डाव्या बाजूने जर तिकडे जात राहिला आणि तुम्ही दरवाजातून प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला गेलात तर तुम्हाला तिकडे देखील पाण्याची टाकी बघायला मिळतील. आपण या वाटेने चाललोय, या वाटेने खालच्या बाजूला देखील पाण्याचं टाक आहे. चला आता पुढे जाऊन बघूयात. ही वाट थोडीशी चढणीची आहे. हे शेवटचे दोन दरवाजे. थोडासा थकवा तुम्हाला लागू शकतो. आत्ता तर ऊन नाही आहे, परंतु आभाळ आल्यामुळं थोडंसं दमट वातावरण आहे, तर चढताना थोडासा दम लागतोय. आणि ही जी वाट दिसते तुम्हाला, ही वाट येते शिवाई माता मंदिराकडून. आपण काय फक्त एवढं सरळ पुढे चालत आलोय, बरोबर. इथे तुम्हाला बोर्ड पण आहे. थोडा वेळ पायऱ्या चढत आलं की आपण येऊन पोहोचतो गडाच्या मेना दरवाजापाशी. आता हा मेना दरवाजा आणि याचं द्वार हे कदाचित जुन्या काळातलं असावं असं मला वाटतंय, बरोबर. आता या दरवाजाच्या ह्या बाजूला तर कातळ आहे, परंतु या बाजूला एक पहारेकऱ्यांची खोली सदृश जागा आहे. आतमध्ये दिसतंय तुम्हाला, वरच्या बाजूला छत लावण्यासाठी देखील जागा, तिकडून देवड्या तीनही बाजूंनी. आणि हा अगदी छोटासा दरवाजा, कदाचित हा बुजलेल्या अवस्थेत आहे म्हणू शकता, पण ही जागा भरपूर वेळा लोकांकडून मिस होते, कोणी जात नाही इकडे. आणि या दरवाजाच्या वर चढण्यासाठी या बाजूने पायऱ्या देखील आहेत. आता रोडव्हील राणे म्हणजे प्रथमेश दादाची जी व्हिडिओ होती त्यानुसार हे जे स्ट्रक्चर दिसतंय दरवाजाचं तुम्हाला, हे कीस्टोन स्ट्रक्चर आहे. यामध्ये एका दगडावरती प्रत्येक बाजूचे दगड आधारलेले आहेत. आता चला इथून थोडीशी चढाई आणि आपण पोहोचतो कुलूप दरवाजापर्यंत. या कुलूप दरवाजाच्या तुम्ही वरच्या भागात जर बघाल तर तुम्हाला शरभ शिल्प दिसतील बघा. दोन शरभ आहे दोनही बाजूने. मेना दरवाजाप्रमाणेच याला देखील कीस्टोन स्ट्रक्चर वापरलंय. तर आपण दरवाजातून आतमध्ये प्रवेश करूयात. आतमधून तुम्हाला सरळ आता गडाच्या अंबरखान्याकडे जाणारी वाट आहे. थोडंसं डाव्या बाजूला वळून बघाल तर इकडे पहारेकऱ्यांच्या देवड्यांसाठी जागा, यामध्ये पार्टिशन असावे का, कदाचित असू शकतात. वर जाणारी जागा या बाजूने असेल कदाचित, ही वाट नाही, या दरवाजाच्या वर जाणारी वाट नाही आहे, कदाचित ती वरच्या बाजूने येत असावी का. इथे वर तुम्हाला विटांचं बांधकाम इथून थोडंफार पुढे बघायला मिळेल. हे बघा इकडे पण आहे. आता या विटांच्या बांधकामामध्ये खापराची रचना एका ठिकाणी मला दिसली होती, ते आत्ता इथे बघायला मिळते, नाही मिळते, ठीक आहे, दाखवतो तुम्हाला जर माझ्याकडे तो फोटो असेल किंवा मी मिस करतोय काहीतरी इथे. आपण हा सातवा दरवाजा बघितल्यानंतर आपला शिवनेरी किल्ला आता पूर्ण झाला आहे. तुम्ही मागचे तीनही पार्ट बघितले असतील. जर तुम्ही ते पार्ट बघितले नसतील प्रत्येक भागामध्ये, जसे की पहिला मार्ग तुम्हाला सापडेल की जो साखळदंडाच्या वाटेने तुम्ही वर कसे जाल, त्यानंतर गडाचा उत्तर भाग आणि बालेकिल्ला तुम्हाला कसा बघता येईल, त्यानंतर गडावरचा अंबरखाना, शिवाई देवीचं मंदिर, बौद्धकालीन लेण्या, या सगळ्या गोष्टी मागच्या पार्ट्समध्ये आहेत. हा जो शेवटचा भाग बनवला होता तो फक्त तुमच्यासाठी जो पायरी मार्ग आहे तो कसा तुम्ही बघाल, कसा एक्सप्लोर कराल यासाठी होता. आता हा प्रवास इथे संपतोय माझा, परंतु आता गडावर आलोय तर महाराजांचं दर्शन घेणार, ते तुम्हाला नाही दाखवते व्हिडिओमध्ये ऑब्व्हियसली, कारण ते तुम्ही आधीच घेतलंय. दर्शन घेणार आणि त्यानंतर मी माझ्या पुढच्या प्रवासाला लागणार आहे. शिवनेरी किल्ल्याची आपली मोहीम जरी संपली असली तरी तुम्हाला इथे एक बोर्ड दिसतोय, हा खूप महत्त्वाचा आहे. का तर तुम्ही जर साखळदंडाच्या वाटेने येत असाल तर हे रेस्क्यू टीमचे नंबर तुमच्याकडे असू द्या, 100% असू द्या, बरोबर. किंवा वर जरी गेलात तुम्हाला काही अडचण आली तर तुमच्याकडे हे नंबर असावेत. वरती रेंज आहे, नेटवर्क आहे, त्यामुळे कॉल लागायचे चान्सेस आहेत, त्यामुळे हे नंबर सेव्ह करा. आणि आता आपण इथनं पुढे चला. ही जी वाट दिसते या वाटेने आता आपण महालक्ष्मी लॉन्सकडे पायी पायी चाललोय. वरतून पाऊस खूप गरजतोय, त्यामुळे जितकं लवकर पोहोचता येईल तितक्या लवकर पोहोचूयात. चला अनुज, कसा होता एक्सपिरियन्स मग?
एक्सपिरियन्स खूप छान होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की म्हणजे तू दिलेलं insightful knowledge, the help of that फक्त किल्ल्याच्या आजूबाजूचा निसर्गच नाही, पण इथे घडलेल्या घटनांचा सिग्निफिकन्स, इथल्या असलेल्या चिन्हांमागचं रहस्य, ते लेण्या हे कशा असतात हे आज मी लाईव्ह अनुभवलं. ब्लॉग्समध्ये तर तुम्ही सगळे बघतात, आत्तापर्यंत मी सुद्धा एक व्ह्युअरच होतो, पण आज मी स्वतः एक्सपिरियन्स केला निखिल सोबत फर्स्ट टाइम.
आणि आमचं असंच बोलता बोलता ठरलंय की आपल्याला ट्रेकिंगची संस्था नाही काढायची, आपल्याला अभ्यास मोहिमा घ्यायच्यात अशाच.
आणि
ह्याच अभ्यास मोहिमा आपण पुढील काळात घेत राहूयात. आता सुरुवात तर कधी केली नाही आहे, आज एक अनुजला आणलंय, पुढे अजून एखादा ग्रुप घेऊन येऊयात ज्यांना आपण खरंच या परिसराची माहिती देण्याचा ट्राय करूयात. आणि असं हाच किल्ला नाही, प्रत्येकाने आपल्या परिसरातला जो किल्ला आहे त्याच्याविषयी जर माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न जर केला ना तर हे गड किल्ले आहे ना सगळ्यांना समजतील असं मला वाटतंय.
नक्कीच एक्सप्लोर the अनएक्सप्लोर्डचा मोटिव्ह आपण या व्लॉग मार्फत आणूयात.
चला, ओके, आपला सगळा प्रवास आता संपतोय ऑलमोस्ट. किती वाजलेत अनुज?
3 वाजून
ओके, 3 वाजून 26 मिनटं झाले. आपला प्रवास सुरू झाला होता 9 वाजता, म्हणजे तब्बल 6.5 तासामध्ये दोनही वाटा कव्हर करत आपण पूर्ण गड बघितला आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग करत केलाय वरनं. आम्ही मध्ये थांबलो पण आहे, कारण खूप थकवा जाणवत होता उन्हामुळे आणि पावसाळ्यामध्ये पण थोडंफार असेल, रिस्की पॅचेस असतात, त्यामुळे वेळ लागेल. 6 तासामध्ये तुम्ही गडफेरी पूर्ण करू शकताय. एका वाटेने या, दुसऱ्या वाटेने उतरा. शक्यतो साखळदंडाच्या वाटेने या आणि या वाटेने खाली उतरा, कारण ती वाट उतरण्यासाठी थोडीशी धोकादायक आहे. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.